प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघात दुरंगी लढत होत असून माजी आमदार निर्मला गावित यांना महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांची उघड साथ मिळत असल्याने त्यांचा विजय निश्चित असल्याची चर्चा मतदारसंघात होताना दिसते. महाविकास आघाडीतील उबाठा सेनेच्या उपनेत्या आणि दोन वेळेस काँग्रेसच्या माजी आमदार असलेल्या निर्मला गावित या अपक्ष उमेदवार असल्याने महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार जाधव यांना त्यांच्याच मित्रपक्षाच्या निर्मला गावित यांच्याकडून मोठं आव्हान उभं राहिलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे काँग्रेस, शिवसेना उबाठाचे अनेक ज्येष्ठ नेते व पदाधिकारी हे अपक्ष उमेदवार निर्मला गावित यांच्यासोबत प्रचारामध्ये सामील झाल्यामुळे महाविकास आघाडीतील शिवसेना आणि काँग्रेस पक्षाचे सर्व नेते निर्मलाताई गावित यांच्यासोबत असल्याने गावित यांचं बळ वाढलंय. प्रचार यात्रेचे त्र्यंबकेश्वरवासियांनी भव्य स्वागत करत आशीर्वाद दिले. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज व बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. निर्मला गावित यांनी आपल्या काळात मतदारसंघात अनेक विकासात्मक केलेली विकासात्मक कामे, असलेले हितसंबंध, राबवलेले सामाजिक उपक्रम, कार्यकर्त्यांची फौज आणि मतदारांशी जोडलेली नाळ या बळावर गावित यांना मतदारसंघात नेत्यांचा वाढता पाठिंबा आणि मतदारांचा प्रतिसाद यामुळे त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी मोहसिन पठाण, त्र्यंबकेश्वर.
आपल्या सगळ्यांना या पाच सहा दिवसामध्ये जो उत्स्फूर्तपणे प्रतिसाद जनता आपल्याला देते आहे, कारण माझी उमेदवारी कशी झाली, काय झाली, सगळ्यांनी सांगितलं आपल्याला, परंतु ही जी उमेदवारी आहे ही जनतेच्या जनमानसातून मला या ठिकाणी स्थानिक विकास आघाडीने या उमेदवारी करायला लावलं आणि खऱ्या अर्थाने जनतेचा जो आवाज होता.